सत्यमेव जयते. एकवीस जून दोन हजार बावीस. WhatsApp, Twitter, Insta, Facebook, social मीडियाच्या सगळीकडे मीम्सचा धुमाकूळ चालू होता आणि एक मीम्स प्रचंड गाजत होतं, एकनाथ कुठे आहे? एकवीस जूनला अचानक पहाटेपासून Eknath shinde not reachable झाले. खरं तर ते खूप आधीच not reachable झाले होते, पण ते सकाळी लक्षात आलं. साधारण नऊ दहा वाजेपर्यंत गोष्ट स्पष्ट झाली की एकनाथ शिंदे कुठे आहे, तर ते वाया सुरत गुवाहाटीला निघून गेलेले आहेत. त्यांच्यासमवेत असंख्य आमदार आहेत आणि या सगळ्या आमदारांनी आपल्या जाण्याची कारणं देताना अनेक कारणं दिली. कुणी म्हणालं हिंदुत्वासाठी गेलोय, कुणी म्हणालं निधी मिळत नव्हता, कुणी म्हणालं राष्ट्रवादीमुळे आमचा संकोच होत होता, कुणी म्हणाला आम्हाला वेळच मिळत नव्हता, कुणी काही तर कुणी काही, ज्याने त्याने आपलं आपलं समर्थन द्यायला सुरुवात केली. पण आमच्याचवर कुणाचाही दबाव नाही आणि आमच्याकडेच चाळीस लोक आहेत, आमचीच खरी शिवसेना, आम्ही सत्तेचा दावा करतोय असं म्हणणारे लोक इथे महाराष्ट्रात मात्र येत नव्हते. ते का येत नव्हते? ते महाराष्ट्रात येत नव्हते कारण नेमकं त्याच वेळेला भाजपचं बोलणं राष्ट्रवादीतल्या दादा गटाशी चालू होतं. दादा गटाने जर कदाचित तेव्हा यस म्हटलं असतं तर शिंदेंना रिकाम्या हाताने परत यावं लागलं असतं. परंतु समहाऊ त्यावेळेला दादा यस म्हटले नाही आणि शिंदे परत आले. शिंदे परत आले, शिंदे आणि फडणवीसांचं सरकार स्थापन झालं, दो हंसो का जोडा वगैरे अशी भाषा सुरू झाली. हा दो हंसो का जोडा किती महत्त्वाचा आहे यावर एकमेकांवर स्तुतीसुमनं उधळायला सुरू झाली. अभिनंदनाच्या प्रस्तावाला भाषण करतानाच मुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदेंनी सांगितलं की देवेंद्रजींसारखे कलाकार माझ्या पाठीशी नसते तर मी कदाचित मुख्यमंत्री होऊच शकलो नसतो. मजेशीर आहे. आता हा जो काही दो हंसो का जोडा आहे तो जोडा मात्र त्याला दृष्ट लागली म्हणण्यापेक्षा एकमेकांचा अतिस्वार्थ नडत गेला का? कारण दो हंसो का जोडा आत्ता बिछड गयो रे म्हणण्याची वेळ आलेली आहे, पण त्याची सुरुवात अचानक झालेली नाही, तर त्याची सुरुवात खूप आधीपासून झाली आहे. Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, परंतु मुख्यमंत्री ते होऊ शकले नाही. शिंदेना त्यांनी बाहेर काढलं खरं, परंतु Amit शहांनी मात्र एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं. हा एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय हा Amit शहांचा. Amit शहांनीच का बरं तसं केलं? कारण Amit शहांना वाटत होतं की आपल्याला मुंबई महापालिका पण गिळंकृत करायची आहे आणि मुंबई महापालिका जर आपल्याला गिळंकृत करायची असेल तर मुंबईतली मराठी मतं मिळायला हवी आणि मराठी मतं ही शिंदेंच्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे शिंदेंना मुख्यमंत्रीपद द्यायला हवं.
पण हीच गोष्ट फडणवीसांच्या लक्षात आली. मनावर मोठा दगड ठेवून त्यांनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. त्यांनी स्वतः अनेक इंटरव्ह्यूमध्येही सांगितलं की मी बदला घेतलाय आणि दोन पक्ष फोडून मी परत आलेलो आहे. पण दोन पक्ष फोडून परत येणाऱ्या देवेंद्रजींना उपमुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेमुळे व्हावं लागलं, ही सल एकनाथ शिंदेंच्या मनातली गेली नाही. आणि Amit शहांनी जे गणित आखलेलं होतं की मुंबई जर ताब्यात घ्यायची असेल तर मराठी मतं आपल्या पाठीशी आहेत किंवा मराठी मता पाठीशी असणारा माणूस सोबत असला पाहिजे आणि एकनाथ शिंदे तसा माणूस असू शकतो, तर एकनाथ शिंदेंच्या पाठीशी मराठी मतं कशी नाहीत हे दाखवायला देवेंद्रजींनी सुरुवात केली. ठिणगी पडली ती फेब्रुवारी दोन हजार तेवीसला. झालं असं की फेब्रुवारीच्याच पहिल्या आठवड्यात दोन हजार तेवीस साली वरळीमध्ये एकनाथ शिंदेंनी सभा घेतली. हे फार विशेष आहे. एकनाथ शिंदेंनी वरळीत सभा घेतली ती aditya Thackeray यांच्यावरती कुरघोडी करण्यासाठी. आता या सभेला दक्षिण मुंबईमध्ये वरळी येतं आणि नेमका दक्षिण मुंबईमध्येच देवेंद्र फडणवीसांचा दाऊदी बोहरा समाजाचा कार्यक्रम होता. खरं तर Devendra Fadnavis एकनाथ शिंदेंच्या कार्यक्रमाला हजर राहू शकले असते, परंतु त्यांनी वरळीच्या सभेला हजर राहण्यापेक्षा दाऊदी बोहरांच्या कार्यक्रमाला हजर राहणं जास्त पसंत केलं. इकडे एकनाथ शिंदेंच्या सभेला रिकाम्या खुर्च्या दिसल्या. सभेला गर्दी जमलीच नाही. मग त्याचे फोटो व्हायरल झाले, सोशल मीडियावर टिंगलटवाळी सुरू झाली, सोशल मीडियावर प्रचंड हेटाळणी सुरू झाली. शिंदेंचा शो फ्लॉप गेला, वरळीमध्ये शिंदे फ्लॉप गेले वगैरे चर्चा सुरू गेल्या. आणि शिंदेंचे प्रवक्ते किरण पावसकर असं म्हणाले की आमच्या सभेला गर्दी झाली असती जर भाजपचे लोक जमले असते, पण भाजपचे लोक आलेच नाही. याची पहिली कबुली किरण पावसकरांनी दिली. आता भाजपचे लोक का आले नाही? कारण भाजपच्या लोकांना देवेंद्रजी तिथे आलेच नाही. देवेंद्रजी आले असते तर स्वाभाविकच तिकडे भाजपचेही लोक आले असते. म्हणजे आमच्या तुम्ही जी मराठी मतं एकनाथ शिंदेंच्या मागे आहेत म्हणून त्यांना तुम्ही मुख्यमंत्री करताय, तर अमितजी तुमचं गणित चुकलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्या पाठीशी कुठलीही मराठी मतं नाहीत हे देवेंद्रजींकडून दाखवायचा पहिला प्रयत्न हा फेब्रुवारी दोन हजार तेवीसची वरळीची सभा फ्लॉप करण्याचा प्रयत्न होता. मग पुढे एक घटना घडली. पुढे एक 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 मुद्दा घडत होता आणि सातत्याने नगर विकास खात्याचे मंत्री असणारे एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर कुरघोड्या करण्याची एकही संधी सोडत नव्हते. दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या खा सोबत असणाऱ्या सगळ्या लोकांना वाटत होतं की आपल्या सगळ्यांना मंत्रिपदं मिळतील, मात्र सगळ्यांना मंत्रिपदं देणं अशक्य होतं. त्यातले भरत गोगावले हे मंत्रिपदासाठी वारंवार प्रयत्न करत होते. इकडे शिरसाट वगैरे सारखी सुद्धा लोकं होती, पण या लोकांना आज ना उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार होईलच या आशेवर एकनाथ शिंदेंनी बऱ्यापैकी झुलवत ठेवलेलं होतं.
मग पुढे लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा जोरदार दणका बसल्यानंतर लाडकी बहीण योजना आली आणि लाडक्या बहीण योजनेचं श्रेय शिंदे आणि फडणवीस दोघांनीही घ्यायला सुरू केली. खरं तर जाहिरात जेव्हा लाडकी बहीण योजना होती त्यावेळेला या जाहिरातीवर फोटो कुणाचा असावा तर याच्यावरूनही श्रेयवाद सुरू झाला आणि योजनेचे शिंदेंची जाहिरात वेगळी आणि फडणवीसांची जाहिरात वेगळी, मी कसाच लाडका भाऊ आहे, मीच कसा सगळ्यात जास्त लाडका आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या दोनही मंत्र्यांकडून, या दोनही नेत्यांकडून होत होता. जशी तशी निवडणूक पार पडली. निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंचा चेहरा दाखवला गेला. तिसरी घटना, दो हंसो का जोडा कसा बिछडत चाललेला आहे बघा. मग एकनाथ शिंदेंचा चेहरा निवडणुकीमध्ये दाखवला गेला, एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होतील वगैरे सांगितलं गेलं, पण शब्द पाळेल ती भाजप कसली? भाजप काही शब्द पाळत असते काय? या सगळ्यांमध्ये Eknath shinde मुख्यमंत्री होतील अशी अटकळ बांधली जात होती, पण सर्वाधिक जागा घेऊन भाजपा विजयी झाली. साम दाम दंडभेद ई व्ही एम सगळं काही करून निवडून आलेली भाजपा, अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ऐवजी Devendra Fadnavis होणार हे आता उघड सत्य होतं. परंतु तरीसुद्धा एकनाथ शिंदेंनी दबावाचं राजकारण सुरू केलं. मग मध्येच आजारी पडणं, ताप येणं, कुणाशी न बोलणं, दरेगावी निघून जाणं, या सगळ्या प्रेशर टॅक्टिस सुरू झाल्या. पण या प्रेशर टॅक्टिसला आपण भीक घालणार नाही हे भाजपाने ठरवून घेतलं होतं. मग काही ठिकाणी वातावरण भावनिक करण्याचाही प्रयत्न झाला की कसा आमचा एकनाथ भाऊ लाडका भाऊ आहे असं म्हणत महिलांनी कसे रडायला सुरुवात केली, आक्रोश करायला सुरुवात केली, महिला उद्विग्न होऊन बोलायला लागल्या, दुग्धाभिषेक सुरू झाले, रुद्राभिषेक सुरू झाले, वेगवेगळ्या देवांना चादर चढवणे, आरत्या करणे, महाआरत्या घालणे असे सगळे प्रकार सुरू झाले. एकूण काय तर देवेंद्रजी कसे वाईट आहेत आणि एकनाथ शिंदेंवर कसा अन्याय होतोय हे दाखवण्याचा प्रयत्न सुरू झाला. पण तरीही भाजपाने भीक घातली नाही. ठिणगी बनवा होत होती. आता आपल्याला मुख्यमंत्री पद तर मिळणार नाही आणि उपमुख्यमंत्री पदाचं काय करायचं? त्याच वेळेला उदय सामंत उपमुख्यमंत्री पद घेण्यास इच्छुक होते. त्यांची महत्वाकांक्षा काही लपून राहिली नव्हती. परंतु उदय सामंतांनी जरा कंट्रोल, उदय कंट्रोल, उदयने कंट्रोल केलं आणि उपमुख्यमंत्रीपद नाना म्हणता म्हणता एकनाथ शिंदेंनी घेतलं. पण आपल्याला गृहमंत्रीपद तरी मिळावं असं वाटत होतं. पण भाजपने ठणकावून सांगितलं, घ्यायचं असेल तर घ्या, नाहीतर निघा, कारण भाजपला तशीही आत्ता गरज उरलेली नव्हती.
गृहमंत्रीपद पण मिळालं नाही. नाही गृहमंत्रीपद तर गेला बाजार, किमान आम्हाला सहकार द्या, अर्थ खातं द्या, महसूल खातं द्या. पण सहकार खातं, अर्थ खातं, महसूल खातं ही तीनही महत्वाची खाती ती शिंदेकडे आलीच नाही. पुढचा स्ट्रोक होता देवेंद्रजींकडून. संकोच करणं सुरू झालं, शह देणं सुरू झालं, मात करणं सुरू झालं. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद शिंदेंचं काढून हे फडणवीसांनी स्वतःकडे ठेवलं. गडचिरोलीचं पालकमंत्रीपद घ्यायचं म्हणजे फक्त नक्षलवाद्यांच्या जिल्ह्यात काम करायचं इतक्यापुरतं ते सीमित नाही आहे, तर गडचिरोली हा सगळा मायनिंगचा जिल्हा आहे, सगळ्या खाणींचा जिल्हा आहे आणि या खाणींवर भल्या भल्यांचा अब्जो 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 रुपयांची जिथे उलाढाल आहे त्याच्यावर सगळ्यांचा डोळा असणं स्वाभाविक. पण हाही महत्त्वाचा जिल्हा फडणवीसांनी बेमालूमपणे शिंदेकडून काढून घेतला. अंतर वाढत चाललं. आता हे अंतर एवढ्यावरती झालं का? पुढे पालकमंत्रीपदाची शर्यत सुरू झाली. आम्हाला पालकमंत्रीपद हवं, नाशिकचं पालकमंत्रीपद तरी आम्हाला मिळायला हवं असं म्हटलं गेलं. पण नाशिकचं पालकमंत्रीपद कुणाला द्यायचं? पुन्हा कोकाटे आणि तिथे असणाऱ्या इतर मंडळींमध्ये वाद सुरू झाले. इकडे रायगडमध्ये पालकमंत्रीपद आदिती तटकरेंच्या वाट्याला, राष्ट्रवादीच्या वाट्याला गेलं आणि भरत गोगावले आक्रमक झाले. एकनाथ शिंदेंचं काही चालत नाहीये हे हळूहळू स्पष्ट व्हायला लागलं. मागचे अडीच वर्ष जी सतत सगळ्या माध्यमांचा, सगळ्यांचा फोकस जो एकनाथ शिंदेंवर होता तो अचानक फोकस आता देवेंद्रजींवरती यायला लागला. आता Eknath shinde माध्यमांमधून हळूहळू गायब व्हायला लागले. पालकमंत्री पदावरून पुन्हा Eknath shinde रुसले, पुन्हा दरेगावी गेले, परंतु आपलं काही चालत नाही म्हटल्यावर पुन्हा परत आले. याला काही अर्थ उरत नव्हता. पुढचा स्ट्रोक, भाजपा एवढ्यावर गप्प बसली नाही. दावोस सारखा अत्यंत महत्वाकांक्षी दौरा, पण दावोसच्या दौऱ्यावर एकनाथ शिंदे सोबत नव्हते. दावोसच्या दौऱ्यावर होते एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळातले उदय सामंत, जे उदय सामंत कधीही Eknath shinde पार्ट टू घडवून आणू शकतात असे उदय सामंत, ज्या उदय सामंतांच्या महत्वाकांक्षा कधीही कुणापासूनही लपल्या नाहीत आणि ज्या उदय सामंतांनी आत्तापर्यंत कधी शिवसेना, कधी राष्ट्रवादी, कधी एकनाथ शिंदे आणि ते कधीही भाजपकडे कधीही जाऊ शकतात, काहीच सांगता येत नाही. प्रकरण एवढ्यावर थांबलं तर नवलच. त्याच्या पुढची घटना घडली. पालघरचं पालकमंत्रीपद भाजपकडे गेलं, अर्थात गणेश नाईकांकडे. गणेश नाईक म्हणजे आनंद दिघे यांच्या बरोबरीचे राजकारणी. गणेश नाईकांचा ठाण्यातला इंटरेस्ट कधी लपून राहिलेला नाहीये. आता गणेश नाईक भाजपसोबत आहेत. अशा वेळेला गणेश नाईकांनी खरं तर पालघरचं पालकमंत्रीपद मिळाल्यावर पालघरमध्ये काम करायला हवं, मात्र गणेश नाईक आता पुन्हा ठाण्यामध्ये लक्ष घालतायत आणि ते असं सांगतायत की आम्ही ठाण्यामध्ये जनता दरबार मी घेणार आहे.
ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना, ठाण्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदेकडे असताना आणि गणेश नाईक हे ठाण्याचे नाही पालघरचे पालकमंत्री आहेत, तरी ते म्हणतात की मी ठाण्यामध्ये जनता दरबार घेणार आहे. हे एका अर्थाने शिंदे गटाला आव्हान आहे. अर्थात यावर नरेश म्हस्के वगैरे लोक म्हणाले की आम्ही सुद्धा पालघरमध्ये जाऊन काय आमचा जनता दरबार घेऊ. म्हणजे एका अर्थाने दोघांमध्ये लागलेली आहे, पेटलेली आहे, झुंपलेली आहे, हे एव्हाना स्पष्ट झालेलंच आहे. आता ह्या सगळ्यांच्यामध्ये अजून एक नवीन गोष्ट पुढे येते. शिंदे गटातले काही महत्त्वाचे नेते नाव जाहीर न करण्याच्या अटीवर सांगतात की आमचे कॉल रेकॉर्ड केले जात आहेत. भाजपकडून आता शिंदे गटातल्या लोकांचे कॉल रेकॉर्ड केले जात आहेत, हे फार विशेष आहे. आणि हे सगळं का होतंय बरं? तर हे याच्यासाठी की काही महिन्यांमध्ये आता मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जेव्हा जेव्हा Amit Shah इथे येतात तेव्हा तेव्हा एकनाथ शिंदे एकही संधी सोडत नाहीत Amit शहांशी त्यांची जवळीक आहे हे दाखवण्याची. आणि नेमकी हीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांना प्रचंड खटकत आहे आणि त्यामुळे तुम्ही ज्या कारणासाठी एकनाथ शिंदेंना एंटरटेन करताय, मुळात एकनाथ शिंदेंच्या पाठीशी तसा मराठी वर्ग नाही हे दाखवण्याचा प्रयत्न आता देवेंद्र फडणवीसांकडून चालू आहे. आणि म्हणून Devendra Fadnavis वारंवार एकनाथ शिंदेंची जिथे जशी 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 जमेल तशी तशी कोंडी करण्याचा प्रयत्न करत आहेत. दो हंसो का जोडा हे जे कधी काळी एकनाथ शिंदेंनीच म्हटलेलं होतं, आत्ताची जर ही सगळी उदाहरणं बघितली तर आत्ता त्याच्या पुढे आपल्याला म्हणावं लागेल की दो हंसो का जोडा बिछड गयो रे, गजब भयो राम जुलम होयो रे. राजकारण हे असंच असतं. आपण यातनं शिकलं पाहिजे की राजकारणात कुणीही कुणाचा सदा सर्व काळ मित्र किंवा शत्रू नसतो. किंबहुना नाटकातली पात्र, चित्रपटातली चित्र आणि राजकारणातले मित्र कधीच खरे नसतात.